अंधेरी रेल्वे स्टेशनवरील हा प्रसंग. आपण खरोखर सुधारलोय की केवळ हिप्पी संस्कृतीमध्ये तल्लीन झालोय, हा प्रश्न नक्कीच तुम्हा आम्हाला हे दर्शन पाहिल्यानंतर होणार आहे. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह, चौपाटी अशा समुद्रकिनाऱ्यांवर गेले अनेक वर्षापासून सुरू झालेला हा या मर्कटलीला आता सगळीकडे दिसू लागले आहेत. त्यांना रोखणं कुणाचं काम आहे? कोणावरती आपण ब्लेम करणार नाही, कारण आम्ही स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत, होय ना? त्यामुळे आम्हाला कायदा सुव्यवस्था वगैरे काही याची पर्वा नाही. आम्हाला आमचे जे चोचले आहेत, आमचे जे छंद आहेत, आमच्या ज्या काही लीला आहेत त्याला कोणतेही बंधन नको. आम्ही स्वतंत्र नागरिक, स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत.